नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज सांगली लोकसभा मतदारसंघात प्रकाश आंबेडकर यांनी वंचितचा पाठिंबा हा विशाल पाटील यांना दिल्याने सांगलीचं समीकरण बदलणार काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सांगली हा बहुचर्चित असा मतदारसंघ. शिवसेनेने या ठिकाणी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळं काँग्रेसमध्ये बंड झालं. वसंतदादा पाटील यांचे पुतणे विशाल पाटील यांनी बंड केलं. सांगली ही काँग्रेसची पारंपरिक जागा आणि या जागेवरनं अंतर्गत काँग्रेसमध्ये अंतर्गत बंड आणि मग याची परिणिती विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि चंद्रहार पाटील हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार, उद्धव सेनेचे उमेदवार. महाविकास आघाडीचा पाठिंबा चंद्रहार पाटील यांना, तर विकास आघाडीचे श्री संजय पाटील, भारतीय जनता पार्टी जे विद्यमान खासदार आहेत आणि याआधी वंचितने प्रकाश शेंडगे, ओबीसीचे नेते, ओबीसीचे अध्यक्ष यांना पाठिंबा दिलेला होता. त्यांचा पाठिंबा काढून वंचितनं विशाल पाटील यांना दिल्यामुळं संजय पाटील यांची वरचढ होणारी बाजू आता कुठेतरी धोक्यात आली काय, असं देखील या ठिकाणी आता वाटू लागलेलं आहे. तिरंगी लढतीमध्ये संजय दिना पाटील हे निवडून येतील अशी शक्यता असताना वंचितने प्रकाश शेंडगे यांचा पाठिंबा विशाल पाटील यांना दिल्याने एक वेगळा ट्विस्ट या ठिकाणी झालेला आहे. याआधी चंद्रहार पाटील हे वंचिततर्फे उभे राहणार असे वंचितचे कार्यकर्ते म्हणत होते, पण हा उमेदवार शिवसेनेने, आपल्याकडे उमेदवार नव्हता तरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमध्ये अंतर्गत बंड झाला आणि आता वंचितचा पाठिंबा त्याला मिळाल्याने वेगळा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता तिरंगी लढतीमध्ये कोण विजयी होतो, त्यात प्रकाश बाबू शेंडगे जे ओबीसीचे नेते आहेत, ओबीसी मतदार देखील सांगली मतदारसंघात जास्त आहे. त्यामुळे आता चौरंगी लढतीमध्ये कोण विजयी होतो हे आपल्याला आता समजून येणार आहे. शेवटी नागरिकांवर या गोष्टी अवलंबून आहेत, मतदारांवर अवलंबून आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील विजयी होतात का भारतीय जनता पार्टी यांचे संजय पाटील विजय होतात, हे थोड्याच दिवसात आपल्याला समजणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे हे सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.